श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात पितृपक्ष हा आपल्या पितरांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा विशेष काळ मानला जातो. या काळात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान हे विधी पारंपरिक रीतीने केले जातात. पितरांच्या तिथीनुसार श्राद्धविधी करण्याची पद्धत आहे, परंतु काही वेळा मृत्यूची तिथी माहीत नसते. अशा परिस्थितीत पितरांची पूजा कशी करावी हे अनेकांच्या मनात येणारे प्रश्न असतात. तिथी माहीत नसल्यास पितरांच्या श्राद्धासाठी काही विशिष्ट नियम आणि पद्धतींचा अवलंब करता येतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हीच माहिती घेणार आहोत. तरी आपणास विनंती की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. mahalaya अमावस्येचे महत्त्व. तिथी माहीत नसल्यास mahalaya अमावस्येला, जी पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी येते, श्राद्ध करणे हा उत्तम पर्याय आहे. mahalaya अमावस्या ही सर्व पितरांसाठी समर्पित असलेली तिथी आहे. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना तृप्त करतात. असे मानले जाते की जे लोक आपल्या पितरांची तिथी विसरलेले असतात किंवा ज्यांना मृत्यूची तिथी ठाऊक नसते त्यांनी या दिवशी पिंडदान आणि श्राद्धविधी करावेत. या दिवशी केलेले श्राद्ध सर्व पितरांसाठी समर्पित असते आणि त्यामुळे त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते. तर्पण आणि पिंडदान. तिथी माहीत नसल्यास तर्पण आणि पिंडदान हे विधी महत्त्वाचे ठरतात. तर्पण म्हणजे पवित्र जल अर्पण करून पितरांची तृप्ती करणे. हे विधी करताना गंगाजल किंवा पवित्र नदीचे पाणी वापरून पितरांना जल अर्पण केले जाते. तिथी माहीत नसल्यास या पद्धतीने केलेले तर्पण पितरांना तृप्त करते. पिंडदान हे तिथी नसतानाही अत्यंत महत्त्वाचे आहे. तिथी माहिती नसली तरीही तर्पणासोबत पिंडदान केले पाहिजे. पिंड म्हणजेच तांदूळ, तीळ, दूध, मध आणि गहू यांच्या मिश्रणातून तयार केलेले गोळे असतात, जे पितरांच्या आत्म्यांना अर्पण केले जातात. पिंडदानामुळे पितरांच्या आत्म्यांना शांती आणि तृप्ती मिळते असे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे. गायत्री मंत्राचा जप. तिथी माहीत नसल्यास श्राद्धविधी करताना गायत्री मंत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. गायत्री मंत्र हा अत्यंत पवित्र मानला जातो आणि त्याचा उच्चार केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. श्राद्धाच्या वेळेस गायत्री मंत्राचे पठण केले असता तिथी माहीत नसली तरी पितरांची आत्मा तृप्त होते असे मानले जाते. कुंडली तपासून तिथी शोधणे. काही वेळा मृत व्यक्तींची कुंडली तपासून त्यांची मृत्यूची तिथी काढता येते. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून तिथी काढण्याचे काही पद्धती आहेत, ज्यायोगे पितरांच्या मृत्यूची तिथी मिळवता येते. हे शक्य झाल्यास त्या तिथीला श्राद्ध करणे अधिक शुभ मानले जाते. गया श्राद्धाचे महत्त्व.
गया ही एक पवित्र स्थळ मानली जाते, जिथे श्राद्धविधी केल्यास तिथी माहीत नसतानाही पितरांना शांती मिळते. गयाधामला जाऊन श्राद्ध करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मृत्यूची तिथी माहीत नसली तरी या ठिकाणी केलेले श्राद्ध पितरांच्या आत्म्याला मुक्ती मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे ठरते. दुहिता श्राद्ध. तिथी माहीत नसल्यास श्राद्ध करण्यासाठी दुहिता श्राद्ध नावाची एक वेगळी पद्धत देखील आहे. या पद्धतीत आपल्या कन्येमार्फत पितरांना श्राद्ध अर्पण केले जाते. दुहिता श्राद्धात कन्या आपल्या पित्याच्या आत्म्यासाठी विधी पार पाडते आणि हे श्राद्ध तिथी नसतानाही योग्य मानले जाते. अन्नदान आणि वस्त्रदान. तिथी माहीत नसल्यास पितृपक्षाच्या काळात अन्नदान आणि वस्त्रदान करणे हे श्राद्धाच्या समान मानले जाते. गरिबांना अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती आणि तृप्ती मिळते. दानधर्म हा हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि तिथी नसतानाही पितरांना संतोष मिळवून देण्यासाठी हा मार्ग फलदायी ठरतो. संन्यासाला श्राद्ध. संन्यासाला श्राद्ध हे देखील एक मार्ग आहे, ज्याद्वारे पितरांच्या आत्म्यांना तृप्ती मिळते. काही वेळा असे मानले जाते की पितरांचे श्राद्ध संन्याशाला अर्पण केले असता त्यांच्या आत्म्यांना मुक्ती मिळते. संन्याशाला श्राद्ध हे पवित्र मानले जाते आणि तिथी नसतानाही या पद्धतीने पितरांचे श्राद्ध केले जाते. घरातील वृद्ध सदस्यांचा सल्ला घ्या. काही वेळा तिथी माहीत नसली तरी घरातील वृद्ध सदस्यांकडून माहिती मिळवणे उपयुक्त ठरू शकते. घरातील वृद्ध आणि जाणकार व्यक्तींनी पूर्वीच्या श्राद्धविधींची माहिती दिल्यास त्यांच्या सल्ल्यानुसार योग्य ती तिथी काढता येते आणि त्यानुसार विधी करता येतात. नैसर्गिक आपत्ती आणि इतर कारणे. काही वेळा नैसर्गिक आपत्ती, दुर्घटना किंवा इतर कारणांमुळे मृत्यूची तिथी काढणे कठीण होते. अशा परिस्थितीत पितृपक्षाच्या अमावस्येला केलेले श्राद्ध अधिक महत्त्वाचे ठरते. तसेच अशा घटना घडल्यास विधी करताना पवित्रता, मनाची शुद्धता आणि श्रद्धा या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. विशेष पूजा आणि हवन. तिथी माहीत नसल्यास विशेष पूजा आणि हवनाचे आयोजन करणे अत्यंत शुभ ठरते. हवनाद्वारे पितरांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. अशा हवनांमध्ये विशेष मंत्राचा जप केला जातो, ज्यामुळे पितरांना मुक्ती प्राप्त होते आणि त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते. श्रद्धा आणि भक्तीचे महत्त्व. तिथी माहीत नसतानाही श्रद्धा आणि भक्तीने केलेले श्राद्ध अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पितरांना तृप्त करण्यासाठी विधी करताना मनपूर्वक श्रद्धा आणि भक्ती ठेवणे आवश्यक आहे. मनापासून केलेली पूजा, तर्पण आणि पिंडदान यामुळे पितरांचे आत्मे तृप्त होतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात.
तिथी माहीत नसली तरीही पितृपक्षाच्या काळात श्रद्धेने पितरांना आदरांजली अर्पण करणे महत्त्वाचे आहे. mahalaya अमावस्येला श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि विशेष विधी केल्याने पितरांना तृप्ती मिळते. तसेच अन्नदान, वस्त्रदान आणि ब्राह्मण भोजन यासारखे कार्य करूनही पितरांचे ऋण फेडता येते. तिथी माहीत नसताना देखील श्रद्धा आणि भक्तीने पितरांना शांती मिळवून देता येते आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन सुखसमृद्धीने भरते. तर आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.